श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. सध्या आषाढ महिना चालू आहे, तर आपण आज आषाढ स्पेशल रेसिपी बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. इथे मी जिरा, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि ओवा घेतलेला आहे. ते आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. सध्या पंढरपूरची आषाढी वारी चालू आहे, तर बरेच लोक दिंडीमध्ये सहभाग घेतात, त्यांच्यासाठी हा एक टिकाऊ पदार्थ आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बेसनचं पीठ ॲड केलेलं आहे आणि आता जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे ते टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूयात आणि लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि थोडंसं तेल टाकूयात मोहन म्हणून. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ चांगलं मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, तर असं मध्यम आकारात आपल्याला असं हे मध्यम प्रमाणात जाडसर पीठ मळून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपण याची अशी चपाती लाटून घेऊयात आणि अशा ग्लासच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने आपण अशा पुरी बनवू शकतो किंवा आपण एक एक असं पिठाचा गोळा घेऊन पुरी बनवले तरी चालेल. पण याने कसं पुरी दिसायला पण छान होते आणि सगळ्या आपल्या पुरी पटकन बनवून पण होतात, त्यामुळे मी या पद्धतीने असं बनवत आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान अशा पुरी आपल्या बनत आहेत. पीठ थोडं पण असं पातळ नाही आणि जाडसर झालेलं नाहीये, तर परफेक्ट असं पीठ बनलेलं आहे. आणि आता आपण पुरी तळून घेऊयात. बघू शकता तुम्ही तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला पुरी ही चांगली ब्राऊन होईपर्यंत खरपूस अशी फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पुरी चांगली फुगलेली पण आहे. सगळ्या पुऱ्या अशा ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत. खूप इझी रेसिपी आहे आणि हे 7-8 दिवस तरी आरामात टिकतात, खराब होत नाहीत आणि सध्या पावसाळा पण चालू आहे, त्यामुळे जास्त दिवस आरामात टिकतील. तर प्रवासात खूप चांगला पर्याय आहे हा, याने तोंडाला चव पण येते आणि भूक पण आपली भागून जाते. तर अशी ही मस्त आपली रेसिपी बनलेली आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि पंढरीच्या वारीमध्ये सहभागी होत असाल तर नक्की हा पदार्थ बनवून घेऊन जा. आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.